monorail मध्ये अडकलेल्या 582 प्रवाशांची अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप सुटका केली. बचाव कार्यात सहभागी असलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पालिका आयुक्त bhushan gagrani यांनी अभिनंदन केलंय. byculla तल्या अग्निशमन दलाच्या मुख्यालयात जाऊन गगराणी यांनी अग्निशमन दलाच्या जवानांची भेट घेतली.
सध्या आपण बघतोय की पालिका आयुक्त bhushan gagrani हे सत्कार करतायत. काल bhakti park ते mysore colony या स्थानकादरम्यान monorail अचानक अडकली होती. पाऊस भयंकर होता आणि त्यामध्ये या प्रवाशांच्या सुटकेला देवदूतासारखे बनून आले ते हे अग्निशमन दलाचे जवान. त्यांचे सगळे जे अधिकारी होते काल तिथे उपस्थित, ज्यांनी संपूर्ण rescue operation राबवलं आणि सगळ्या प्रवाशांची सुखरूप सुटका केली, ते जवान असतील, अधिकारी असतील, यांचा सध्या आपण बघतोय की पालिका आयुक्त bhushan gagrani यांच्याकडून सत्कार करण्यात येतोय. सुरुवातीला आयुक्तांनी जे अधिकारी तिकडे उपस्थित होते त्यांच्याशी बातचीत केली, नेमके कोणत्या त्यांना अडचणी आल्या आणि कशा प्रकारे संपूर्ण ऑपरेशन राबवलं त्याची त्यांनी माहिती घेतली. काल आपल्याला माहिती असेल की काल monorail ही अचानक बंद पडली होती आणि त्यानंतर मोठा हाहाकार झाला. तब्बल 2 तास हे सगळे प्रवासी अक्षरशः अडकून पडले होते. मिट्ट काळोखात त्यांना कोणत्याही प्रकारची सोय तिकडे उपलब्ध नव्हती. monorail ने सुरुवातीला त्यांची एक दुसरी monorail बोलवून त्या गाडीला रेस्क्यू करण्याचा किंवा त्याला टो करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते देखील शक्य झाले नाही. अखेर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि त्यांनी त्या काचा फोडल्या आणि त्यांच्या ज्या शिड्या होत्या, त्यांच्या ज्या गाड्या होत्या त्या लावून अखेर तब्बल 585 83 प्रवासी होते त्यांची सुखरूप सुटका केली. जवळपास 1.5 ते 2 तास हे संपूर्ण rescue operation चाललं. भर पावसात हे जे जवान होते ते या प्रवाशांच्या मदतीला देवदूतासारखे धावून आले होते आणि म्हणूनच आज आपण बघतोय की त्यांचा सत्कार इकडे पालिका आयुक्त bhushan gagrani यांच्या वतीने केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.